जय शिवराय मंडळी, मी सोना नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण चाललोय किल्ले ढवळगड, एक इतिहासात हरवलेला किल्ला. इतिहासात फारशी नोंद नसलेला ढवळगड पुरंदर तालुक्यातील अंबाळे गावाजवळ आहे. जास्त काही ट्रेक नाहीये. गडाला चढण्यासाठी काही पायऱ्या आहेत, त्या पण आत्ताच नवीन बांधकाम झालेलं आहे. पायथ्याशी असणारा चुन्याचा घाणा पाहून आपण हनुमानाच्या वैशिष्ट्यपूर्ण मूर्तीजवळ येतो. ही मूर्ती दगडाच्या दोन्ही बाजूला कोरलेली आहे. पुढे थोड्या पायऱ्या चढून झाल्यावरती गणपती बाप्पांचं छोटंसं मंदिर लागतं. बाप्पांचं दर्शन घेऊन आपण महादरवाजाजवळ येतो. सूर्योदय नुकताच झाला होता आणि गडावर येताच उजवीकडे धर्मवीर संभाजी महाराजांचं स्मारक आहे. महाराजांना वंदन करून आपण पुढील गड पाहण्यासाठी निघालो होतो आणि महाराजांची एवढी छान प्रतिमा आहे, पाहतच बसावं असं वाटतं. नंतर गडावर ढवळेश्वराचं मंदिर आहे. मंदिराच्या समोरच एक पाण्याचं टाका आहे. बहुधा याच मंदिरावरून गडाला ढवळगड असं नाव पडलेलं आहे.
शिवराय मंडळी, तर आता आपली ढवळगड पूर्ण बघून झालेला आहे. या ढवळेश्वर मंदिर ना, हा या मंदिरावरून या गडाला ढवळगड असं म्हणतात.
ढवळेश्वर महादेव,
आणि इथे शंभू महाराजांचा जो आपण मागे बघितला स्टॅच्यू किंवा पुतळा, तो एकमेव पुतळा आहे की जो बसलेल्या स्वरूपात आहे,
जगातला पहिला सिंहासनावर बसलेला.
जगातला पहिला. आमचे शुभम सर इथे माहिती देत आहेत. <laughs> पूर्ण गड पाहिलाय आणि पायरी मार्गानेच आपण खाली उतरायचंय. आता ढवळगडची फेरी आपली कंप्लीट झालेली आहे. आता आपण ढवळगड उतरलाय आणि शुभम अशा प्रकारे कुठेतरी स्टोरी सांगत होता, आम्ही त्याला स्टॉप केलेलं आहे.
चालेल चालेल, खूप स्टोरी आपल्याकडे, खूप वेळ आहे, खूप स्टोरीज आहेत, वेळच वेळ आहे आपल्याकडे.
<laughs> पण स्पेस नाही आहे. चला बाय बाय टाटा.
छोटासा किल्ला पण खूप छान वाटलं. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.